वानर पाले काय वनचर, त्यांच्याशी सखे करी चंद्र तो राघवेंद्र तिनीच.
भगवान परमात्म्यानं काय केलं? मानवासोबत सख्य करायला पाहिजे होतं, त्यानं तर वानरासोबत केलं आणि वानर पाठ खाणारे असतात आणि अशा सोबत सख्य करून आपल्या सोबत युद्ध करायला आला असं रावण म्हणतो.
विष्णूशी नाही पुरुषार्थ बळीशी न करीच युद्धार्थ, छळणे झाला तो अतीत यज्ञे समय याचक.
या ठिकाणी रावण भगवान परमात्म्याच्या अनेक अवतारापैकी एक जो वामन अवतार आहे तो वामन अवताराचा सांगू लागलेला आहे. बळीला छळ केलं, पाताळाला घातलं आणि त्याचाच द्वारपाल तो विष्णू नारायण वामन रूपामध्ये झाला असं सांगतो.
सोय वामन रूपे मागुन त्रिविक्रमा क्रमे घेता जाण, समुद्र मेखळा पृथ्वी दान करुणे छळन घेतली.
बळीचं सुद्धा छळण केलं आणि तीन पावंडामध्ये त्याची पूर्ण जमीन आटून टाकली आणि शेवटी दया त्याचाच द्वारपाल होऊन अनेक वर्ष बळी सेवा करत राहिला असा रावण सांगतो.
पृथ्वी घेऊन दान सव्याची कैसा कुटन, दैत्याशी लाविले बंधन कपटी पूर्ण श्री विष्णू.
कपट पण करतो देव, छळण पण करतो आणि असा छळण पण करून त्याला बळी दैत्य असल्यानं त्याला बरोबर पाताळामध्ये अडकून ठेवलं असं रावण सांगतो.
पुढीला करिता छळन सदाचे अपेशी कपाळ, बळीने केला द्वारपाळ सर्व काळ तिष्ठत.
बळीने वामन रूपामध्ये विष्णू नारायणला द्वारपाल केलं आणि अनेक वर्ष बळीच्या द्वारामध्ये राहावा लागला असं रावण कुंभकर्णाला सांगतो.
कुडा कपटी न दिना विष्णुसी नाही अंगवन, त्याही आले मनुष्यपण आम्ही का शरण रिघावे.
आतापर्यंत रावणाने भगवान परमात्म्याचे जे काही अवतार होता, वामन अवतारची कथा थोडक्यात कुंभकर्णाला सांगितली आणि आता त्याचाच एक अवतार राम आहे, तो मनुष्य रूपात आलेला आहे.
मी विष्णूचे त्यासी म्या शरण रिघे, लाजीरवाने ती लोकी.
उपकार अपकाराची गोष्ट या ठिकाणी रावण कुंभकर्णाला बोलून जातो. म्हणजे भगवान परमात्मा जे जे शरण भक्त येतात त्यांच्यावर उपकार करतो, तो ठेवत नाही. तरी सुद्धा रावण म्हणतो तो अपकार उपकार करणारा जो विष्णू आहे त्याला मी मानत नाही.
पूर्वी तुझ समवेत म्या जाना स्वर्गी जिंतिले देवगण, तैका विष्णू न करीरन आता अंगवन त्या कैची.
हे कुंभकर्णा, पूर्वी अनेक युद्ध केले, अनेक देवतावर विजय मिळवलं, त्यावेळेस विष्णू सुद्धा माझ्यासमोर युद्धाला आला नाही आणि आता तो माझ्यासोबत युद्धाला टिकणार नाही असं रावण बोलतो.
विष्णू सस्ते विष्णूपणा तै मजसी न करी चरण, आता आले मनुष्यपण त्यासी कुंभकर्ण भीत.
हे कुंभकर्णा, मुख्य अवतार भगवान परमात्म्याचा विष्णू नावाने प्रगट आहे आणि विष्णू नावाने प्रगट असणारा साक्षात विष्णू नारायण रूपात मला कधीच त्यानं युद्ध केलं नाही आणि त्याचाच आता अवतार राम मनुष्य रूपात आहे, मला त्याची अजिबात भीती नाही.
श्री रामासी न करणे वेरन पुन्हा वाचवा वया प्राण, रघुनाथा गावे शरण भय संपूर्ण मा सुतविशी.
हे कुंभकर्णा, तुझं मरण आहे असं सांगतोस, हे भय मला नाही, रावण बोलतो.
किल्ब आणि दिवसी लाटा वृत्ता वाढलासी काग दिवटा ही न दिन तू मांस मोठा पुस्तक.
अरे तू एवढा मोठा आवाढव्य वाढलास, एवढं मोठं मांस खाल्लंस आणि तू कशात तू सामर्थ्यवान नाहीस, तू भित्र आहेस असं रावण कुंभकर्णाला बोलतो.
आपुलिया मरणा भेने श्रीरामारिगा मनसी शरण, हे तुझे भ्याडपण मज संपूर्ण कळोसले.
हे कुंभकर्णा, तू खूप मला भेटतोस म्हणून मला सांगितलंस की आपण दोघांनी आपलं मन आहे म्हणून रामाला शरण जा, पण मी कदापि करणार नाही असं रावण बोलतो.
आजीचा युद्ध काळ दारू सांडिली अंगवन, आता जाऊनी करीशेन विग्रह सुचित.
कुंभकर्ण, तुझ्यामध्ये आता पुरुषार्थ हा नावच शिल्लक राहिलेला नाही किंवा करण्याची तुझी मनस्थिती नाही. जसा तिथून आलास तसाच जा आणि कायमचा आराम कर.
तुझ निजलिया जान निद्रिस्तासी राम लक्ष्मण सर्वता न मारती जान, निजावे आपण सुचित्त.
मग तू जाऊन जर तू झोपेमध्ये निवांत राहिलास ना, नीती धर्मानं युद्ध करणारे दोन महात्मे आहेत, राम आणि लक्ष्मण, आणि तू झोपेत असताना ते तुझ्यावर बाण चलवत नाहीत, म्हणून तुझं मरण वाचतं कुंभकर्णा.
तुझी रास होती देख तिची म्या दिले तुलोदक, जाऊ नको काळे मुख जाया आवश्यक करी निद्रा.
हे रावणा, तुझ्याकडून मला खूप अपेक्षा होत्या आणि तू युद्धाला जाशील, राम लक्ष्मणासोबत युद्ध करशील, परंतु आता अपेक्षा संपलेल्या आहेत. तुझं काळ तोंड आहे ना, तू झोपेमध्येच दाखव.
दीर्घायु दिदले ब्रह्मयानी ते म्या वश केले वनी, त्वा आणि जोनी दीर्घशेनी केली हानी आयुष्या.
रावणा आपल्याला रावण सांगू लागलेले की वा दोघालाही ब्रह्मदेवानं आयुष्य आपल्याला भरपूर दिलं, पण तुझं आयुष्य फक्त झोपीच्या कामी आलं. आणि मी काय केलं तर अनेका सोबत युद्ध केले, इकडे तिकडे फिरत राहिलो, चोऱ्या केल्या.
कुंभकर्णा भागलासी निदसुरा तू डुकली जासी, जाऊन करावे पूर्ण निद्रेसी रन रामासी मी करीन.
रावणा आता तुला थकवा आलेला आहे, डुकलेले आहे, तू काय कर आता, तुझं जे शेण ग्रह आहे त्या ठिकाणी जावं, निवांत आराम करावा, मी रामासोबत जाऊन युद्ध करील.
करो नियारन कंदन मुख्यत्वे श्रीराम वदिन, सुग्रीव वदीन स लक्ष्मण वानर गणर न मारे.
तू झोपल्यानंतर मी काय करील कुंभकर्णा, आता इथून जाईन, राम लक्ष्मणाला मारीन, सुग्रीवाला मारीन, सगळ्याच वानरासोबत मी एकटा युद्ध करीन, असं रावण बोलतो.
सुरवरांच्या सायसी रामाला मृत्युलोकासी, श्रीराम विष्णू सुरवरांची मृत्यूपासी धाडिन.
भगवान परमात्मा विष्णूचा अवतार आहे, मानव रूपामध्ये राम अवतारात आलेले आहे आणि ते इथं आले तर कशासाठी, देवाचा कैवार घेऊन आले, म्हणून पुन्हा त्यांना मूळ रूप म्हणजे विष्णूच्या भेटीला पाठवी असं रावण बोलतो.
सुरव.